गणेशोत्सवात महिलांसाठी खास खेळ पैठणीचा, अनिता मोटकर विजेती, कल्याणी प्रतिष्ठानचा उपक्रम. गणेशोत्सवाच्या उत्साहात महिलांसाठी खास उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. केडगाव उपनगरात शिवसेना नेते दिलीप सातपुते आणि ओंकार प्रतिष्ठान सातपुते मित्रमंडळ संचलित कल्याणी प्रतिष्ठानतर्फे पारंपरिक आणि आकर्षक खेळ पैठणीचा या स्पर्धेचे आयोजन झाले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कारेगाव ग्रामपंचायतच्या आदर्श सरपंच निर्मलाताई नवले आणि अहिल्यानगर महापालिकेच्या पहिल्या महापौर शीलाताई शिंदे उपस्थित होत्या. स्पर्धेत महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. यामध्ये अनिता मोटकर यांनी प्रथम क्रमांक मिळवत फ्रीज बक्षीस पटकावले. रोहिणी गायकवाड यांना द्वितीय क्रमांक मिळाला, तर स्वप्ना गायकवाड, स्नेहल दळवी, स्वाती शिंदे, प्रिया भरमे आणि तांदळेताई यांनी अनुक्रमे तिसरा व सातवा क्रमांक पटकावला. या कार्यक्रमात विजेत्या महिलांसह इतर स्पर्धकांनाही आकर्षक बक्षिसे देण्यात आली. यावेळी सरपंच निर्मलाताई नवले आणि दिलीप दादा सातपुते यांनी आपल्या मनोगतातून महिलांच्या सहभागाचे आणि कलागुणांचे कौतुक केले. गणेशोत्सवाच्या निमित्ताने महिलांना आनंद, प्रोत्साहन आणि व्यासपीठ देण्याचे कार्य कल्याणी प्रतिष्ठान करत असल्याचे त्यांनी सांगितले. उद्धव काळापहाड यांच्या खास खेळ पैठणीचा या कार्यक्रमाने महिलांना मंत्रमुग्ध केले. गणेशोत्सवाच्या या उपक्रमामुळे महिलांनी समाधान व्यक्त करत कल्याणी प्रतिष्ठानचे आभार मानले.
आलात. मला शब्दात जास्त व्यक्त होता येत नाही, मला जास्त बोलता येत नाही ताई, पण एक सांगू इच्छितो की गेल्या 30 ते 40 वर्षापासून म्हणजे दिलीप दादांनी या मंडळाची स्थापना 1998 साली रंगोली चौकापासनं या मंडळाचा प्रवास आहे. आणि या मंडळाचा प्रवास करत असताना सामाजिक उपक्रम आपल्या भागातील ज्येष्ठ नागरिक असतील, आपल्या भागातील माता भगिनी असतील, माझ्या भागातील सगळे लहान मुलं असतील, सगळेच राहणारे आपल्या भागातील लोक असतील, यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल आणि काय आपण केलं पाहिजे यासाठी मला कायम वेळोवेळी दादांचं मार्गदर्शन असतं. आपण मागं श्रीकृष्ण लीलेचा कार्यक्रम केला, त्यालाही खूप प्रचंड ताई रोज जवळपास म्हणजे 8 ते 10 हजार तिथं सगळ्यांची गर्दी त्या ठिकाणी उपस्थित राहायची, हो की नाही? माता भगिनी जवळपास 4-5 हजार माता भगिनी, 2-3 हजार वडीलधारी तरुण युवक त्या ठिकाणी रोजचे रोज 6 दिवसाचा आपण तो एक सप्ताह घेतला होता, त्या ठिकाणी रोज उपस्थित राहायचे. आणि अशा प्रकारचं प्रेम कायम वेळोवेळी या माता भगिनींनी असेल, सगळ्याच जणांनी आमच्या एरियातले असेल, त्यांनी सगळ्यांनीच वेळोवेळी आपल्याला प्रेम दिलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोलायचं असं की कोण काय आपल्याविषयी बोलतं, कोण कुठं आपल्या विरोधात काय करतं, यापेक्षा कोण काम करतं किंवा काम केलं पाहिजे, आपल्या लोकांसाठी काय काम केलं पाहिजे, हे मला दिलीप दादांनी त्या ठिकाणी शिकवलंय. म्हणजे फक्तच फक्तच कोणाला तरी चिवडणे, कोणाला तरी खाली ओढणे हे आपलं राजकारण नाही. हे राजकारण हा आपला व्यवसाय नाही, हे कायम आपल्याला सांगत आलेलं आहे. आपला व्यवसाय छोटासा रंगोली हॉटेलचा आहे. कल्याणी पतसंस्था उभी केली वडिलांनी, छोटं मोठं बिल्डिंग व्यवसायाचं काम ताई मी करतो आणि तो आपला व्यवसाय. राजकारणात काम करत असताना समाजकारण करणे हे सगळ्यात महत्त्वाची त्या ठिकाणी गोष्ट मला दिलीप दादांनी शिकवली, ती फक्त आपल्या लोकांसाठी शिकवली. केडगाव या ठिकाणी काय करता येईल मला मार्गदर्शन करताना दादांनी सांगितलं की बाबा चांगले हॉस्पिटल कसे आणता येतील केडगावात, चांगल्या शाळा कशा उपलब्ध करता येतील. कार्मेल शाळा या ठिकाणी आली त्यावेळेस दादांनी त्यांना खूप मदत केली असं त्या मला सिस्टर असतात त्या कायम सांगतात. इथं पोद्दार इंटरनॅशनल कोणाकोणाला माहिती आहे, आहे ना? पोद्दार शाळा इंटरनॅशनल स्कूलला दादांनी त्या ठिकाणी त्यांना इन्क्वायरी आली की बाबा बीडचे त्यांचे मित्र आहेत लोढाजी, लोढाजी त्या शाळेचे मालक येतात. ते बोलले की बाबा एकदम स्टँडर्ड एरियामध्ये मला घर द्या, म्हणजे आपलं स्टँडर्ड एरियामध्ये मला एक स्कूल चालू करायची. ते म्हणले आमचे स्टँडर्ड एरियाच आहे केडगाव आणि खूप सगळे लोक पण इथं स्टँडर्ड आहेत. थोडीशी विकासाच्या दृष्टिकोनातून थोडी स्टँडर्डनेस कमी वाटत असेल, पण लोक माझ्या माता भगिनी आणि सगळेच इथं राहणारे खूप स्टँडर्ड आहेत ताई. आणि लहान मुलांना तुम्ही स्टँडर्ड बनवा, आईंचे संस्कार वडिलांचे संस्कार जर आहेत त्यासाठी पोद्दार इंटरनॅशनल स्कूलसाठी जागा दादांनी सावडीत न देता या ठिकाणी आपल्या केडगावात दिली की बाबा आपल्या इथल्या चिमुकल्यांचं त्या ठिकाणी भलं झालं पाहिजे, त्यांना एक मोठी विचारशक्ती मिळाली पाहिजे. चांगल्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकलं की विकास आणि प्रगती ही लवकर होते, हो की नाही? हो. <laughs> तर त्या पद्धतीने आपण काम करत राहिलं पाहिजे. जो काही बॅकलॉग मागच्या काही वर्षांमध्ये राहिलेला आहे, आपल्याकडे थोडेसे रस्त्याचे, ड्रेनेजचे, लाईटचे काही प्रॉब्लेम असतील आणि पाणीचे भरपूर प्रॉब्लेम आहेत, त्या सगळ्या गोष्टींचा बॅकलॉग मी एकदम महत्त्वाचं बोलतोय ताई माझ्या माता भगिनींना, त्या सगळ्या गोष्टींचा बॅकलॉग ओंकार दिलीप दादा सातपुते हा भरून काढणार आहे, हे 100% मी या ठिकाणी शब्द देतो.
येणाऱ्या काही काळात निवडणुका असतील, तो दृष्टिकोन आपण कधी ठेवला नाही. आपण काम करणे हे 1998 पासून दादांनी सांगितलं, 2007 पासून सामाजिक उपक्रम ताई राबवतो. या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल या माता भगिनींसाठी असतो. दरवर्षी माझे वडील 11 वर्ष झाले जवळपास, कोविडमध्ये फक्त 2-3 वर्षाचा गॅप केला. मी मागच्या हळदी कुंकवाच्या वेळेस ताई बरोबर आहे ना शब्द दिलता की आपण एकतर शिवपुराण नाही तर श्रीकृष्ण लीला दोन्हीपैकी एक सप्त्याचं नियोजन आपल्याला करायचंय. तसाच तो शब्द देतो की जो काही बॅकलॉग राहिला आहे रस्त्यांचा पाण्यांचा तो ओंकार सातपुते भरून काढणार आहे. एवढंच सांगतो. या ठिकाणी आपण सगळ्याजणी आल्यात. माझी बहीण, माझी मोठी बहीण माझी मार्गदर्शकच आहे. ती मला वेळोवेळी सांगत असती की राजकारणात वर कॉन्टॅक्ट ठेवले पाहिजे, वर गेलं पाहिजे. मी म्हणलो ते काम बॉसचं आहे, मी मुंबईला कधी जात नाही ताई, मला मुंबईची गर्दी आवडत नाही बिलकुल. मी इथंच माझ्या माता भगिनींमध्ये, माझ्या वडीलधाऱ्यांमध्ये आणि माझं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा मित्र परिवार आहे. तो मित्र परिवार, दादा एक माईक द्या ना ताईंना. मी मुंबईला जात
मला तुला गर्दीत नाही पाहायचं, मुंबईच्या मंत्रालयात पाहायचंय.
नाही, म्हणजे मला मी तिकडं वर जाण्याचं काम आपलं नाही कधीच. मी माझ्या मित्रपरिवारासोबत असतो कायम. कधी दिसलं माझ्या मित्रपरिवारासोबत. मी भूषणनगरमध्ये टू व्हीलर शिवाय फिरत नाही. मी कधी पायी पायी पण फिरतो ताई. मला फिरतो का नाही? दिसतो का रोज मी दिसतो का? सगळ्यांना दिसतो ना? हा, पिल्ला असतेच कायम बाहेर. त्याच्यावर ताई माझे 2 चक्रा असतात, कोणाची काय आडी अडचण प्रत्येकाच्या दारात जाऊन विचारणे हेच माझं कर्तव्य आणि हेच माझं काम आहे. यापुढे हे काम चालू ठेवायचं आहे ना? मी आवाजच कमी येतोय, मी चालू ठेवू का बंद करू? चालू ठेवायचंय का? हा, असंच काम मी यापुढेही करत राहील. सगळेजण माझ्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने कायम वेळ देता, वेळेत वेळ काढून माझ्यासाठी उपस्थित राहता. मी जास्त वेळ घेणार नाही. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक.
गणेशोत्सवाचे कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्वच केडगावमधील माता भगिनी व सर्व मान्यवर नागरिक, आमचे सर्व कार्यकर्ते, या सर्वांनी संपूर्ण या कार्यक्रमामध्ये प्रचंड मेहनत घेतली आणि या मेहनतीचं आज हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. खरं पाहिलं तर आज कार्यक्रमाला खूप उशीर झाला आहे, 7चा टाइम दिला होता, परंतु महिला सगळ्या खूप लेट लेट येत गेल्या आणि तो कार्यक्रम 8:30ला चालू झाला. आता मान्यवर महिला मंडळ आहे, त्यांना पण जास्त वेळ आपल्याला थांबवता येणार नाही, कारण आपल्याला बक्षिसं पण वितरण करायचं आहे. यापूर्वी जे झालेल्या खुर्ची स्पर्धा, संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा आणि आणखी काही ज्या स्पर्धा घेतल्या होत्या तर त्याचं बक्षीस वितरण सुद्धा आत्ताच करायचं आहे, त्यामुळं मी जास्त वेळ काही बोलत नाही. कल्याणी प्रतिष्ठानतर्फे वेगवेगळे उपक्रम आम्ही 2007 पासून या भागामध्ये राबवत आहोत आणि या ठिकाणी राबवत आहोत. खरं तर निर्मलाताई या आदर्श सरपंच आहेत आणि त्यांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वाने अत्यंत चांगला ठसा उमटवलेला आहे. आपण पाहिलं तर कारेगावमध्ये जाताना कारेगावचं ST stand रोडवरच आहे डाव्या बाजूला, ते पाहिलं की असं वाटतं आपण कुठं मुंबईतल्या एखाद्या ST स्टँडला पाहतोय की काय. त्यानंतर गावामध्ये अनेक त्यांनी सोयीसुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. त्यांच्या इथं पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होता, त्या पाण्याची 35-40 कोटी रुपयाची पाण्याची योजना त्यांनी त्या ठिकाणी केली आणि गावाला भरपूर पाणी, ड्रेनेजची व्यवस्था आणि या ठिकाणी त्या इंडस्ट्रीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. लिटरची शिवाजीनगरची, त्यानंतर ओंकारनगरची टाकी, देवीकडे एक 5 लाख लिटरची टाकी, अशा पाण्याच्या टाक्या त्यांच्या कार्यकाळात 2.5 वर्षाच्या कार्यकाळात या ठिकाणी बांधले गेलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि या कार्यक्रमामध्ये जास्त व्यत्यय न आणता आमचे मित्र उद्धवजी काळापहाड ह्या कार्यक्रमाचे जे प्रणेते आहेत आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यातला होम मिनिस्टरचा सगळ्यात पहिला कार्यक्रम भूषणनगरमध्ये घेतलेला आहे. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्रभर कार्यक्रम केले, त्यांचं सुद्धा मंडळाच्या वतीने स्वागत करतो. निर्मलाताई आल्या, त्यांनी वेळ दिला, महापौरताई आल्या, त्यांनी वेळ दिला आणि उद्धवजींनी सुद्धा वेळ दिला, त्याबद्दल तिघांचं सुद्धा टाळ्याच्या गजरात स्वागत करा. कार्यक्रमामध्ये वेळ न घालवता पुढील कार्यक्रम तातडीने चालू करावा अशी सूचना देतो. धन्यवाद.
गणपती बाप्पा आज या ठिकाणी ज्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आज या ठिकाणी कल्याणी प्रतिष्ठानच्या या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. खरंच खूप सुंदर कार्यक्रम झालेला आहे. माझ्यासमोर सगळ्या माता भगिनी, सगळंच बालगोपाळ ह्या ठिकाणी खूप आनंद आणि ह्या ठिकाणी उत्सुकताने मी पहिल्यांदाच आली ह्या ठिकाणी. पाहिलं कार्यक्रम इतका सुंदर, सगळं तन मन धन सगळं दुःख बाजूला ठेवून इथं इतक्या सुंदर प्रकारे त्यांनी डान्स केला, सगळे याच्यामध्ये भाग घेतला. खरंच असं महिलांना पुढाकार करून ताई आपण पण सुद्धा चांगलं काम करतात. आत्ताच पाहिलं की आपलं पण खूप कौतुक झालेलं आहे. आमची पण खूप इच्छा आहे की सर्वच महिलांनी, की मी प्रत्येक शाळेमध्ये सुद्धा गेले तरी सांगत असते की मुलींनी तुम्ही शिका, आपल्याला काहीतरी व्हायचं, एक जिद्द ठेवा मनामध्ये की जशी जिजामाता जिजाऊ, झाशीची राणी ज्याचे कसे होऊन गेले आहेत, त्यांचं कसं नाव झालेलं आहे. मी प्रत्येक शाळेमध्ये मुलींना सांगत असते की काहीतरी एक ध्येय ठेवा की आपल्याला हे व्हायचंय, आपल्या आई वडिलांचं नाव कमवायचंय. ह्या ठिकाणी मी आपण पण अहिल्यानगरमध्ये आले, आपलं पण खूप खूप स्वागत. सगळे स्टेजवरचे कल्याणी प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी आम्हाला बोलवलं, सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद.
ओंकार दादा सातपुते आहे, तर यांनी महिलांसाठी सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना एक प्लॅटफॉर्म निर्माण होतो, त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांच्या कलागुणांना देखील वाव मिळतो. एवढं सुंदर असं काम हा ओंकार करत आहे आणि खूप छान वाटलं मला इकडे येऊन. येणाऱ्या काळात देखील तो महिलांसाठी आणि सर्वांसाठी चांगल्या प्रकारे काम नक्की करेल याचा मला विश्वास आहे. महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम प्रकारे कार्यरत आहेत, तर महिलांनी स्वतःला कमी लेखू नये, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास आहे आणि समाज प्रक्रियेमध्ये निर्णय महिलांनी घ्यावेत असं मी महिलांना सांगेन. ओके.
नमस्कार, माझं नाव अनिता अरुण मोटकर. तर सातपुते वहिनींनी वहिनींनी भाऊनी इतका छान कार्यक्रम घेतला आणि असाच कार्यक्रम दरवर्षी घ्यावा माझी हीच इच्छा आहे. आणि मी नेवाशीवरून आलेले आहे, पण इथं आले तर दोनच दोनच दिवस झाले आणि ते माझ्या नशिबात होतं म्हणून मला भेटलंय ते. आणि खूप छान, खूप मस्त भाऊंनी कार्यक्रम घेतला आणि वहिनींचं पण खूप मनापासून आभार.
तुझं झालं ना? चलो, ज्यांना ज्यांना भेटलंय त्यांनी जा, तू पण जा.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.